15 ऑगस्ट निमित्त बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत सरोदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सर्वप्रथम सरोदे यांनी स्तंभपूजन केले व त्यानंतर ध्वजारोहण केले. यावेळी सलामी देत असताना संपूर्ण बाजारपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी, शिपाई, महिला पोलीस कर्मचारी, अधिकारी हे सर्वत्र एकत्र उपस्थित होते. यावेळी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली व राष्ट्रगीत गायन केले. अतिरिक्त सत्र जिल्हा न्यायालय भुसावळ या ठिकाणी देखील स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी राष्ट्रध्वजाला अतिरिक्त सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ठिकाणी फार मोठ्या संख्येत वकील वर्ग, अधिकारी, कर्मचारी तसेच सामान्य नागरिकांची फार मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित दिसून आली. सामूहिकरित्या सर्वांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली व त्यानंतर सामूहिकरित्या सर्वांनी राष्ट्रगीत गायन केले. कोर्टाच्या परिसरात राष्ट्रगीत चालू असताना एक चैतन्यमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले आलेल्या मान्यवरांनी अनुभवले. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 69वा वर्धापन दिन भुसावळ तहसील कार्यालयात अतिशय दिमाखात संपन्न झाला. या ठिकाणी भुसावळ तालुक्याचे तहसीलदार हरीश भामरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसील कचेरीतील महसूल विभागातील अधिकारी, सेतू कर्मचारी, शिपाई वर्ग, सामान्य नागरिक, तलाठी, सर्कल ऑफिसर, इतर मान्यवरांची फार मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित दिसून आली होती. सामूहिकरित्या सलामी दिल्यानंतर सर्व मान्यवरांनी राष्ट्रगीत गायन केले व यानंतर वरिष्ठ अधिकारी तहसीलदार हरीश भामरे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. स्वातंत्र्य दिनानिमित्त भुसावळ शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वसंत मोरे यांनी ध्वजाचे पूजन करून नारळ फोडून ध्वज फडकविण्यात आले. राष्ट्रगीत गायन करून झेंड्याला वंदन करण्यात आले. यावेळी फार मोठ्या संख्येत पोलीस कर्मचारी उपस्थित दिसून आले. तसेच मिष्टान्न वाटून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगण या ठिकाणी अतिशय दिमाखात, अतिशय उत्साहात साजरा झाला. या ठिकाणी भुसावळ परिसराचे उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार हरीश भामरे तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी BT Baviskar हे देखील उपस्थित दिसून आले होते. तसेच भुसावळ नगरपालिकेचे नगराध्यक्ष अख्तर पिंजारी, उपाध्यक्ष युवराज लोणारी व भुसावळ विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिदास पवार व पंचायत समिती अध्यक्ष राजेंद्र चौधरी, रिपाई गटाचे जिल्हा अध्यक्ष राजू सूर्यवंशी, मुन्ना सोनवणे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली व राष्ट्रगीत गायन केले व यावेळी भुसावळ पोलीस पथक, होमगार्ड व NCCच्या वतीने परेड देखील करण्यात आली होती. यावेळी परेडचे निरीक्षक हे भुसावळ प्रांताधिकारी विजय भामरे यांनी केले. परेडचे प्रतिनिधित्व API Pawar यांनी केले.
१५ ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दशी विद्यालय या ठिकाणी देखील ध्वजारोहण करण्यात आले. सदर ध्वजारोहण हे भुसावळ नगरपरिषदेचे नगराध्यक्ष अख्तर बंजारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नगरपालिकेचे उपाध्यक्ष युवराज लोणारी, मुख्याधिकारी BT Baviskar, नगरसेवक भीमराज कोळी, शेख शाकीर सरदार, डॉक्टर शरद झोपे व शालेचे विद्यार्थी, पालक व शिक्षक यांनी फार मोठ्या संख्येत आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी ध्वजारोहणानंतर सर्व आलेल्या मान्यवरांनी राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली व राष्ट्रगीत गायन केले. त्याचप्रकारे गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित देखील करण्यात आले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिदास पवार यांच्या कार्यालयात देखील राष्ट्रीय ध्वजारोहणाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पवार यांनी सर्वप्रथम राष्ट्रध्वजाचे पूजन केले व त्यानंतर श्रीफळ वाढवून ध्वजारोहण केले. यावेळी भुसावळ हद्दीतील शहर पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशन व तालुका पोलीस स्टेशन, तिघी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी, अधिकारी, शिपाई व परिसरातील सामान्य नागरिक हे फार मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी रोहिदास पवार यांनी ध्वजारोहण केले व त्यानंतर सर्वांनी सामूहिकरित्या राष्ट्रध्वजाला राष्ट्रीय सलामी दिली व गीत गायन केले. त्यानंतर पवार यांनी स्वतः लहान मुलांना चॉकलेटी वाटप देखील केले. भुसावळ तालुक्यातील हतनूर सावतर या ग्रुप ग्रामपंचायतीतील 15 ऑगस्ट रोजी संपन्न झालेल्या ग्रामसभेत कोळी समाजाला ST प्रमाणपत्र मिळावे अशा ठरावाचे निवेदन देण्यात आलेले आहे. जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन या पद्धतीचा ठराव देणारी ही पहिलीच ग्रामपंचायत आहे. कोळी समाज पूर्वीपासून मासेमारी, डिंग जमा करणे, बांबूच्या वस्तू बनविणे असे काम करीत आहे. तापी नदीकाठी असलेल्या या समाजातील टोकरे कोळी समाजात समाविष्ट करून STचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी सावतर, निंबोरा, हतनूर येथील कोळी बांधवांनी ठराव संमत करून जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविलेला आहे. यावेळी ग्रामसेवक, सरपंच हे देखील उपस्थित होते.
आलेला आहे. आजच्या सभेत आम्ही 15 ऑगस्ट 2016 आजच्या सभेमध्ये आम्ही ODF झाल्या असं घोषित केलेलं आहे.
राहणार निंबोरा. आम्ही सावतर निंबोरा ग्रामवासी इकडे ग्रामसेवक भाऊसाहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की आम्हाला इंग्रजकालीन सरकारपासून सवलतीपासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. तरी या निवेदनाद्वारे वरील जे शासनकर्ते आहे त्यांनी आमच्या निवेदनाचा विचार करावा.
कोळी, राहणार सावतर निंबोरा. आम्ही कोळी समाजाचे असल्यावर आम्हाला शासन कोळी समाजाचं प्रमाणपत्र देत नाही आहे. दुसऱ्या जातीचे आम्हाला देतील का ते प्रमाणपत्र की तुम्ही या समाजाचे, ज्या आमच्या समाजाचं आहे तेच आम्हाला द्या. त्या गोष्टीपासून आम्ही वंचित राहिलो आहे. तर शासनाला अशी आम्ही विनंती करत आहे की आम्हाला ज्या आम्हाला सवलती आहे व ज्या आम्ही ज्या दर्जेत बसतो त्या दर्जेचा आम्हाला लाभ द्यावा.
कोळी समाज हा अनादिकालापासून अनेक सुविधापासून वंचित आहे. कोळी समाज हा टोकरे कोळी समाजाचा नाही असे अनेकांचे म्हणणे असल्यामुळे त्यांना ST या सवलतीपासून वंचित ठेवले जात आहे. 15 ऑगस्ट रोजी ग्रामसभेमध्ये एक ठराव पारित करण्यात आला आहे आणि कोळी समाजांना STचे सर्टिफिकेट मिळावे यासाठी एक निवेदन करण्यात आले आहे. हातनूर ग्रामपंचायतीमध्ये हा ठराव पारित करण्यात आला असून कलेक्टरकडे हा ठराव पाठवण्यात येणार आहे. हातनूर, सावतर व निंबोरा या गावातील कोळी समाज बांधव या ठिकाणी एकत्र झालेले होते. त्यांनी ग्रामसेवकांना निवेदन देऊन सदर प्रस्ताव कलेक्टर साहेबापर्यंत पोहोचवण्याचे सांगितले.
भुसावळ नगर परिषदेच्या वतीने देखील स्वतंत्र दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. स्वतंत्र दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. या ठिकाणी नगराध्यक्ष अख्तर पिंजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भुसावळ तालुक्याचे आमदार संजयजी सावकारे, युवा नेते सचिनजी चौधरी, नगरपालिकेचे उपाध्यक्ष युवराज लोणारी व भुसावळ नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, कर्मचारी, अधिकारी फार मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित दिसून आले. ध्वजारोहणानंतर या ठिकाणी शहीद स्मारकाला आलेल्या सर्व मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पित केली व त्यानंतर भुसावळ शहरात विविध क्षेत्रामध्ये अतिशय वाखाणण्यासारखे काम करणाऱ्या सामाजिक संस्थेला या ठिकाणी गौरविण्यात आलं. यामध्ये कला, बाल शिक्षण, संस्कृती जतन, निसर्गाची ठेवण अशा विविध विषयाला घेऊन काम करणाऱ्या संस्थेला पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार संजय सावकारे व नगराध्यक्ष अख्तरजी पिंजारी यांच्या हस्ते मानचिन्ह देऊन यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून जनतेला 15 ऑगस्ट निमित्त संदेश देखील दिला.
मैं आपको एक शेर सुना रहा हूँ. देखना चाहते हो तिरंगे की उड़ान, देखना चाहते हो तिरंगे की उड़ान, तो और ऊंचा कर दो आसमान.
आज देशाचा 70वा स्वातंत्र्य दिवस नेहमीच आपण उत्साहात साजरा करत असतो आणि या स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी फक्त याच दिवशी आपण सगळ्या हुतात्म्यांना आठवण करतो, परंतु लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे स्वातंत्र्य मिळालं आहे हे आपल्याला फार कष्टाने मिळालेलं आहे आणि याला टिकवून ठेवणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. बाह्य स्वातंत्र्य मिळालं तरी अंतर्गत स्वातंत्र्याची अजूनही आवश्यकता आहे.
ज्याच्यासाठी लोकशाही अजून दणकट झाली पाहिजे आणि या लोकशाहीमध्ये जे घटनेने अधिकार दिलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं तंतोतंत जर पालन झालं तर मला असं वाटतं हे स्वातंत्र्य असंच टिकून राहील. फक्त घटनेचं पालन व्यवस्थितरित्या करणं आवश्यक आहे. स्वातंत्र्याच्या दिवशी मी लोकांना एवढीच विनंती करतो.
आज 15 ऑगस्टच्या दिवशी सर्व भुसावळच्या लोकांना शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना मनात खूप आनंद होतो आहे की आजच्या दिवशी आमच्यासाठी जे लोकांनी बलिदान दिलेलं आहे ते फक्त आजच्या दिवशीच आपल्याला आठवण येतं, पण मला सर्व लोकांना हेच बोलावं लागेल की आज त्यांच्यामुळे आज तुम्ही आपण आज हे दिवस बघता आहे. तर सर्वांना आजचा दिवस मी शुभेच्छा देतो.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भुसावळवासियांना शुभेच्छा.
नमस्कार. आज आपल्या स्वातंत्र्य दिनाचा 70वा स्वातंत्र्य दिवस आहे. 70वा स्वातंत्र्य दिवस आहे. आपण हा दिवस सर्वांना आनंदाचा, उत्साहाचा असतो. या दिवसाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. आज आपल्या भारताला स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष पूर्ण झाली. आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणा सर्वांना भरपूर शुभेच्छा देतो.
स्वातंत्र्याची घटना देणारे बाबासाहेबांनी या देशाला स्वातंत्र्याची घटना दिली आणि त्याच्यातून प्रत्येक माणूस हा बलवंत झालेला आहे आणि स्वतंत्रपणे या ठिकाणी जीवन जगतोय. आणि त्याची ही भारत देशाची जी घटना आहे याची घटना संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ ठरलेली आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक देशामध्ये हीच घटना तयार करण्याची प्रत्येक देश या त्या ठिकाणी आपली मांडणी मांडत आहे. म्हणून या स्वातंत्र्य निमित्ताने बाबासाहेबांनी जी स्वातंत्र्याची संघटना या ठिकाणी तयार केलेली आहे त्या माध्यमातून आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिवसाच्या मौक्यावर 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डेवर मी सर्व भुसावळ शहरवासियांना आमदार नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्षांकडून आणि माझ्या सर्व मित्रपरिवारकडून शुभेच्छा देतो. आणि माझी
खडका रोड परिसरातील शाळा क्रमांक 3 या ठिकाणी देखील स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्त लोकमतचे भुसावळ आवृत्तीचे उपसंपादक पंढरीनाथ गवळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली व विद्यार्थ्यांनीही व राष्ट्रगीत झाल्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांना, विद्यार्थ्यांना मिष्ठान्न वाटप करण्यात आले व सर्व आलेल्या मान्यवरांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
भुसावळ तालुक्यातील कंडारी या गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यात मराठी आणि उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गावातून प्रभात फेरी देखील काढली. कंडारी गावाचे सरपंच सौ योगिता शिंगारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर ध्वजारोहणानंतर आलेल्या सर्व मान्यवर लहान चिमुकल्यांनी राष्ट्रगीत गायन केले व ध्वजाला वंदन केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन करून दाखविले असता यावेळी संपूर्ण कंडारी परिसरामध्ये एक चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. झेडपी शाळेची गुणवत्ता वाढावी याकरिता सामूहिक विद्यार्थी व शिक्षकांनी प्रतिज्ञा देखील घेतली. ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर श्रीराम पाटील, माधुरी पाटील, मनीषा महाजन, शेख मुसा शेख मुस्तफा सो लोखंडे, गावाचे पोलीस पाटील रामा तायडे व प्रमुख पाहुण्यासर मराठी व उर्दू शाळेच्या शिक्षकांची फार मोठ्या संख्येत उपस्थित दिसून आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त भुसावळ शहरातील जामा मस्जिद समोर असलेले लक्ष्मी चौक या ठिकाणी देखील व्यापारी बांधवांच्या वतीने भारत मातेचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी रक्षा सिक्युरिटी संचालक विनोद शर्मा व भुसावळ शहरातील औषधी व्यापारी नट्टू झवर यांच्या हस्ते पूजन करून आलेल्या मान्यवरांना मिष्ठान्न वाटप करण्यात आले. यावेळी फार मोठ्या संख्येत नवयुवक व्यापारी उपस्थित होते. सदर प्रकारचा कार्यक्रम प्रथमच या लक्ष्मी चौकामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी राष्ट्रीय गीते या ठिकाणी वाजवण्यात येत होती, त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये चैतन्य निर्माण झालेले होते. आलेल्या मान्यवरांनी आलेल्या सर्व मान्यवरांना मिष्ठान्न वाटप केले. खडका रोड परिसरातील वासंती महाजन प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी देखील स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त दीपक दांडे यांनी ध्वजारोहण केले व आलेल्या सर्व मान्यवर, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या राष्ट्रीय झेंड्याला सलामी देखील दिली व राष्ट्रीय झेंड्याला सलामी झाल्यानंतर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय प्रशासनाच्या वतीने मिष्ठान्न वाटप करण्यात आले. यावेळी फार मोठ्या संख्येत विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित दिसून आले. यावल तालुक्यातील पाडळसे येथील दलित वस्ती मंजूर असलेल्या रस्ता काँक्रिटीकरणाचे काम ताबडतोब सुरू करण्यात यावे या मागणीकरता बेमुदत आमरण उपोषण ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर तायडे यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 15 ऑगस्ट सकाळी 11 वाजेपासून सुरू केलेले आहे. या कामाकरिता जिल्हा परिषद जळगाव यांनी याबाबत ग्रामपंचायतशी कोणतेही पत्रव्यवहार न करता ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिली आहे. ग्रामपंचायतने कळविले नसताना जेव्हा तायडे यांनी वर्क ऑर्डर जेडपी जळगावकडून घेतली असता वर्क ऑर्डरमध्ये असे म्हटले आहे की बांधकामाकरिता लागणारे साहित्य हे ग्रामपंचायतने ई टेंडरिंग या माध्यमातून खरेदी करावे असे आदेश दिनांक 15/3/2016 रोजी जळगाव जिल्हा परिषदेने दिले आहे. याबाबत ठराव ग्रामपंचायतने सुरू करण्याआधी जिल्हा परिषदेकडे पाठविला असता समजले. या निधी जेडपीने नाशिक आयुक्ताकडे आरक्षित दाखवून वर्ग केलेला असून याबाबत ग्रामपंचायत विकास अधिकारी संजय भारंबे यांची भेट घेतली असता जिल्हा परिषद जळगावने वरिष्ठांना सदस्य मुदतवाढीसाठी प्रस्ताव सादर केलेला आहे. तरी वरिष्ठांची दखल घेऊन प्रश्न मार्गी लावा. दुपारी 3 वाजेपर्यंत कोणतेही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी या उपोषणाकडे फिरकले नाही. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ अवसरावर एखाद्या व्यक्तीला उपोषणाला बसणे निश्चितच हे विचार करण्याची बाब आहे.
सर, माझं नाव ज्ञानेश्वर तायडे आहे. मी पाडळसे येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. सर, आमच्या दलित वस्तीमध्ये 15 मार्चला दलित वस्तीमध्ये 5 लाखाचं काम सर रस्ता काँक्रिटीकरणासाठी मंजूर झालेलं होतं. पण सर, या संदर्भात माननीय जिल्हा परिषद जळगाव यांनी आम्हाला या संदर्भात अनाबंध ठेवून कुठलंही पत्र आमच्याशी न करून या कामाबद्दल सर त्यांनी असं माननीय जे नाशिक आयुक्त आहे त्यांच्याकडे हा निधी अखर्चित दाखवला किंवा हा निधी वापरता आला नाही सर आम्हाला. तर सर, या संदर्भात मी गेले 3 महिन्यापासून माननीय सीओ साहेब, अतिरिक्त सीओ साहेब, बीडीओ साहेब यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे सर, पण त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. त्यासाठी सर मी 3 तारखेला, या 3 ऑगस्टला मी माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, त्याप्रमाणे माननीय विरोधी पक्षनेते विधान परिषद आणि विधानसभा सन्माननीय सर्व लोकांना सर मी निवेदन दिले. त्यानंतर जिल्हा परिषदचे माननीय सन्माननीय सीओ साहेब आहे ते, जळगावचे जिल्हाधिकारी, परत यावल बीडीओ, माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेब आणि ग्रामपंचायत कार्यालय सरपंच आणि ग्रामसेवक साहेब या सर्वांना सर मी निवेदन दिलं आहे की हे काम आपण तातडीने सुरू करा व जे काम सर आता नाशिक आयुक्ताकडे अडकलेलं आहे याच्यासाठी त्यांनी ताबडतोब ते काम सुरू करावं सर. यासाठी सर आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहोत.